नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी राजभाषा दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळी मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सर्वद आहे. आज 27 फेब्रुवारी म्हणजे आपल्या मायबोली मराठी भाषेचा गौरव दिन. सर्वप्रथम आपल्या सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा दिवस थोर मराठी साहित्यकार कवी कुसुमाग्रज उर्फ वि. वा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे. कवी कुसुमाग्रज यांचे मराठी साहित्यातील योगदान अत्यंत अनमोल आहे. मराठी भाषा ही खूपच सुंदर व सामर्थ्यवान अशी भाषा आहे. मराठी महाराष्ट्राची मातृभाषा व राजभाषा आहे. मराठीची साहित्य संपदा विपुल असून तिला थोर परंपरा लाभली आहे. आपण सर्वांनी मराठी भाषेचा प्रचार व प्रसार करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. जय मराठी, जय महाराष्ट्र. धन्यवाद.